नुकतीच शारदीय नवरात्र सुरू झाली असून 7 ऑक्टोंबर सोमवारी रोजी नवरात्रीचा पाचवा दिवस आहे. हा दिवस ललिता पंचमी म्हणून साजरा केला जातो. पाचव्या दिवशी देवीच्या मातृवत्सल्य रूपाची पूजा केली जाते. माता लालन पालन करते म्हणून तिला ललिता म्हटले आहे. श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आई आपल्या मुलाचे वाईट कधीच चितू शकत नाही असे म्हणतात, पण न चुकता किंवा न अर्थात कधीतरी संतती वाईट असू शकते, परंतु आई कधीच वाईट नसते. म्हणूनच तिला प्रेमरूपणी जननी म्हटले आहे. यावरून बालपणी सांगितलेली एक गोष्ट मी तुम्हाला सांगत आहे किंवा ऐकवत आहे. आपल्याला आपल्या मातृत्व किंवा आपल्या याच्यावरती कधीतरी चुकीच्या गोष्टी आपल्या मुलांवरती होतात. आपला जो काळ होता तो निघून गेला आहे. आत्ताचे मुलं आपलं काहीच ऐकत नाही किंवा काही मुलं खूप हट्टीपणा करतात, पण कधीतरी काही गोष्टी आपल्याही चुकत असतात. म्हणून त्यांना न काही गोष्टी करता किंवा न गोष्टी सांगता तुम्हाला मी आज ह्या व्हिडिओतून सांगणार आहे की तुम्ही तुमच्या मुलांसाठी चांगले संस्कार द्या किंवा चांगल्या गोष्टी शिकवत जा. त्यांना कधीही आपल्या पदरात घालू नका. आपण ज्या चुका करतो ते आपल्याला आयुष्यभर भोगावे लागतात. म्हणून तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगत आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असणार तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. एक मुलगा अतिशय खोडकर असतो. कोणाची मस्करी कर, कोणाच्या खोड्या काढ, कोणाच्या वस्तू पळव, अशा सगळ्या त्याच्या वाईट सवयी असतात. रोज शाळेतून त्याची आईला तक्रार येत असते. आई त्याची समजूत काढते, चांगले संस्कार घालते, परंतु एक चूक करते. लोकांसमोर त्याचा अपमान होऊ नये म्हणून पाठीशी घालते, त्याच्या चुका पदरात घेते. मात्र आईच्या चांगुलपणाचा किंवा चांगल्या याचा मुलगा चांगलाच फायदा घेतो. एवढा बिघडतो की मोठेपणी तो गावगुंड म्हणून ओळखला जातो. आई त्याची मनधरणी करत असते, त्याला सन्मार्गाला लावून पाहते, परंतु हाताबाहेर गेलेला मुलगा कधीही तो चांगला होत नाही आणि कधीही त्याला वाईट सवयीतून ती आई काढत नसते. तो खूप हाताच्या बाहेर गेलेला असतो. आईचे तो कधीच ऐकूनही घेत नाही. एक दिवस गावात मारामारी होते. त्यात मुलाच्या हातून रागाच्या भरात खून होऊन जातो. पोलीस त्याला बेड्या ठोकतात आणि तुरुंगात टाकतात. आई रडत ओरडत तुरुंगात पोचते. पोलिसांना विनवण्या करून मुलाची भेट घेते. त्याच्यासमोर खूप रडते. मात्र पाषाण हृदयी मुलावर काहीच परिणाम होत नाही.
भेटण्याची वेळ संपते त्याआधी मुलगा आईला जवळ बोलवतो आणि काहीतरी कानात सांगण्याच्या निमित्ताने तुरुंगाच्या दाराजवळ तो बोलवतो आणि कानात सांगण्याचं काहीतरी सांगण्याच्या निमित्ताने आईला आत बोलवतो. आईचा कान तो आई कानात सांगायला जातो तेव्हा आईचा कान तो कचकचून चावतो. आई ओरडते, चिडते किंवा का करतोय असं म्हणते. तिच्या कानाला खूप जखम होऊन जाते आणि रक्ताच्या धाराही लागतात. ती आई आश्चर्यचकित होऊन मुलाकडे पाहते. त्यावरून मुलगा तिला म्हणतो, माझ्या चुका पदरात घेण्यापेक्षा वेळीच मला दोन धपाटे घातले असते तर आज मी तुरुंगात नसतो. तात्पर्य, मुले कृतज्ञ होऊ शकतात, आई नाही. म्हणून सांगते की तुम्ही तुमच्या मुलांवरती लहानपणी जेवढे संस्कार घडतील तेवढे चांगलं संस्कार द्या आणि चांगलं वळण लावा. किंवा असं म्हणू नको की माझा मुलगा ऐकत नाही किंवा तो हट्टीपणा करतो. तुम्ही आत्ताच त्याला काही गोष्टी शिकवा, कारण की सगळ्यात जास्त घरातूनही मुलं शिकत असतात. म्हणूनच ललिता मातेचा आदर्श, ती समस्त जगावर वात्सल्याचे छत्र धरते, परंतु चुकीची शिक्षा भोगण्यासाठी रखरखीत उन्हाचे चटकही देते. आपले मूल आत्मनिर्भर व्हावे, सुशिक्षित व्हावे, सुसंस्कृत व्हावे हे प्रत्येक मातेचे स्वप्न असते. यासाठी ती प्रसंगी वाईटपणा देखील घेते. रामायणात वनवासाला निघालेल्या श्रीराम आपल्याला कर्तव्याची जाणीव करून दिल्याबद्दल कैकेयी मातेला वंदन करून निघतात. या उलट भरत कैकेयीला माता न तू वैरिणी म्हणून संबोधले. मात्र कैकेयी मातेचा वाईटपणा घेतला नसता तर श्रीराम प्रभू अयोध्येचे राजे होऊन केवळ राज्य करण्यात मग्न झाले असते. त्यांचा अवतार दुष्टांचा नायनाट करण्यासाठी झाला होता. ह्या अवतार कार्याची अप्रत्यक्षपणे जाणीव कैकेयी मातेने करून दिली आहे. म्हणून दंडकारण्यात 14 वर्ष खडतर वनवास भोगून श्रीराम रावणासकट सर्व दैत्यांचा नायनाट केला आणि रामराज्य स्थापन केले. अशा आईचा गौरव, सन्मान, पूजा आणि कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी नवरात्रीत देखील देवीच्या विविध रूपांमध्ये मातृरूपाचाही गौरव केला जातो. आपणही कृतज्ञ होऊन आपल्या तीन मातांपुढे नतमस्तक होऊया. एक जिने आपल्याला जन्म दिला ती आपली आई, दुसरी जी आपले पोषण करते ती मातृभूमी आणि तिसरी जी आपल्याला आश्रय दिला ती भारतभूमी. यांच्याप्रती सदैव अभिमान बाळगून त्यांचे नाव उज्ज्वल करण्याचे दान ललिता मातेकडून मागूया. म्हणून ह्या दिवशी तुम्हाला ललिता मातेची आपल्या मुलांसाठी चांगले संस्कार घडण्यासाठी चांगले वळण लागण्यासाठी किंवा तुम्हाला ज्या संकल्पयुक्त सेवा करायच्या असतील, फक्त देवीला त्या दिवशी आपल्या मुलासाठी आपण त्या दिवशी तुम्ही पाठ करू शकतात. ओम ह्रीं क्लीं चामुंडाईची 108 वेळा मंत्र म्हणून तुम्ही करू शकतात. गायत्री मंत्राचा जप करा. आपल्या मुलांसाठी आपल्याला त्या दिवशी समर्पित करायचा हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही मुलांसाठी उपाय करू शकतात. म्हणून मी आजचा हा व्हिडिओ तुम्हाला सांगितला आहे. आणि आजचा व्हिडिओ खरोखर तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंट्स करा. आणि माझ्या चॅनलला खरोखर सांगते तुम्हाला, तुम्ही माझ्या चॅनलला आवर्जून लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, कारण की मी असेच नवनवीन छान छान व्हिडिओ तुमच्यासमोर घेऊन येत जाईल. ललिता पंचमीला तुम्ही खूप सेवा करा, आपल्या मुलांसाठी सेवा करा, कारण की आपले मुलं जर चांगले वागले तरच आपली पुढची पिढी चांगली घडेल आणि ही सुरुवात आपण आपल्यापासून करू शकतो. म्हणून तर तुम्ही नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तर आजची सेवा महाराजांच्या चरणी व आई जगदंबेच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथंच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.